AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्याचे राजकारण नेहमीच संघर्षमय राहिले आहे. गेली अनेक दशके भांगरे विरुद्ध पिचड हे दोन परिवार एकमेकांविरोधात उभं राहत आले आहेत. मात्र अलीकडच्या काळात या संघर्षाला तिसऱ्या घटकाचा म्हणजे मधुकर तळपाडे यांचा हस्तक्षेप मिळाला आणि अकोलेच्या राजकीय रंगमंचावर तिरंगी लढतीचा नवा अध्याय सुरू झाला. अशातच भांगरे परिवाराच्या चौथ्या पिढीचे प्रतिनिधित्व करणारे युवक नेते अमित भांगरे आगामी 2024च्या विधानसभा निवडणुकीत मतदारसंघात परिवर्तन घडवण्यासाठी सज्ज झाले आहेत. भांगरे परिवाराची ऐतिहासिक भूमिका. भांगरे परिवाराचे अकोले तालुक्यातील राजकारण आणि समाजकारणात मोलाचे योगदान आहे. स्वर्गीय अशोकराव भांगरे यांनी तालुक्यातील अनेक विकासकामे हाती घेतली होती. त्यांच्या निधनानंतर आता त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अमित भांगरे यांनी नेतृत्वाची धुरा हाती घेतली आहे. त्यांच्या नावावरची आमदारकीची चर्चा अलीकडच्या काळात जोर धरू लागली आहे. गावागावात, वाड्या वस्त्यावरून त्यांनी जनतेशी संपर्क वाढवला असून त्यांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचे प्रयत्न सुरू आहेत. 2019 निवडणुकीतील घडामोडी. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाची टिकटिक पुन्हा सुरू झाली. विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना विजयी करण्यामध्ये स्वर्गीय अशोकराव भांगरे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यांनी पक्षश्रेष्ठींनी दिलेल्या शब्दानुसार लहामटे यांना पाठिंबा दिला. मात्र काही दिवसानंतर भांगरे आणि लहामटे गटामध्ये मतभेद उभे राहिले. भांगरे परिवाराचा पाठिंबा नसताना देखील लहामटे यांनी सत्ता राखली, पण यामुळे दोन्ही गटामध्ये कायमचे विभाजन झाले. 2024च्या निवडणुकीत अमित भांगरे यांचा उदय. आता 2024च्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित भांगरे यांनी पुन्हा एकदा आपली उमेदवारीची तयारी सुरू केली आहे. त्यांनी मतदारसंघातील सर्व भाग पिंजून काढले असून जनतेशी थेट संवाद साधला आहे. त्यांच्या पायाला भिंगरी लावून केलेल्या दौऱ्यामुळे त्यांची लोकप्रियता वाढली आहे. मतदारसंघातील तरुणांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचे आणि शेतकऱ्यांसाठी 24 तास वीज, पाणी आणि रस्त्याच्या सुविधा पुरवण्याचे व्हिजन त्यांनी तयार केले आहे. त्यांनी मुळा, प्रवरा, आढळा पठार भागातील विकासाचे नवे मॉडेल सादर केले आहे. पक्षांतराची चर्चा आणि राजकीय उलथापालथ. भांगरे विरुद्ध पिचड हा पारंपरिक संघर्ष कायम असला तरी यावेळी निवडणुकीत तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधील गटबाजी आहे. अजित पवार विरुद्ध शरद पवार गटातील मतभेद वाढले आहेत आणि अकोले विधानसभा मतदारसंघात याचे प्रतिबिंब उमेदवारीवर पडणार आहे. माजी मंत्री मधुकर पिचड यांनी नुकतीच शरद पवार यांची भेट घेतली आहे. त्यामुळे पिचड परिवाराचे पक्षांतर होणार की राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते जयंत पाटील यांनी कोतुळ येथे दिलेल्या भाषणात योग्यवेळी उमेदवारीची घोषणा होईल असे आश्वासन दिले आहे. त्यामुळे सध्या भांगरे की पिचड यांना उमेदवारी मिळणार याबाबत संभ्रम आहे. मात्र शरद पवार गटाकडून भांगरे परिवाराला दिलेला शब्द पूर्ण केला जाईल असा मतदारसंघातील जनतेचा विश्वास आहे. अमित भांगरे यांच्या उमेदवारीचे महत्त्व. अमित भांगरे यांनी मतदारसंघात आपले कर्तृत्व सिद्ध केले आहे. त्यांनी विकासाचे महत्त्वाचे व्हिजन तयार केले असून यामध्ये रोजगार, पायाभूत सुविधा, शेती आणि शिक्षण यावर विशेष भर दिला आहे. त्यांच्या मातोश्री सुनीता भांगरे यांनी बचत गटाच्या माध्यमातून घराघरापर्यंत संपर्क वाढवला आहे, ज्याचा मोठा फायदा निवडणुकीत होऊ शकतो. भांगरे परिवारावर असलेली जनतेची सहानुभूती आणि विश्वास हा त्यांचा विजयासाठी महत्त्वाचा घटक ठरू शकतो. 2024ची लढत भांगरे विरुद्ध लहामटे. जर आगामी निवडणुकीत भांगरे विरुद्ध लहामटे असा थेट सामना झाला तर ही निवडणूक अत्यंत चुरशीची होईल. अमित भांगरे यांच्या बाजूने मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग आहे, तर लहामटे यांची सत्ता टिकवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. लहामटे यांनी काही मतदारसंघातील कामे पूर्ण न केल्याची टीका होत आहे. अशातच भांगरे यांच्या कर्तृत्वाला आणि त्यांच्याकडे असलेल्या विकासाच्या व्हिजनला जोरदार पाठिंबा मिळत आहे. अमित भांगरे यांचं विकासाचं मॉडेल हे त्यांचे मुख्य प्रचार धोरण आहे. त्यांनी मतदारसंघातील आदिवासी बांधवांपासून ते पठार भागातील जनतेपर्यंत विकासाचा नवा मार्ग दाखवला आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील परिवर्तनाच्या लढाईत तरुणाई मोठ्या प्रमाणात सहभागी झाली आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत अकोले मतदारसंघात भांगरे विरुद्ध लहामटे अशी लढत होण्याची शक्यता आहे. अमित भांगरे यांचे कर्तृत्व, व्हिजन आणि जनतेशी असलेली घनिष्ठ नाळ यामुळे त्यांना या निवडणुकीत मोठा पाठिंबा मिळण्याची शक्यता आहे.